नमस्कार, R N N news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा, R N N news Marathi. आमदार इंद्रनील नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम, पाच हजार महिलांना व मुलींना साहित्य वाटप व लाभ मिळणार. सौ मोहिनी नाईक व इंद्रनील नाईक मित्र परिवाराकडून अभिनव उपक्रम. पुसद विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय आमदार इंद्रनील भाऊ मनोहरराव नाईक यांच्या बेचाळीसव्या वाढदिवसानिमित्त सत्तावीस व अठ्ठावीस जानेवारी रोजी भव्य अष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. सत्तावीस तारखेला युपी चॅटच्या जवळच्या भव्य प्रांगणात वेळ सकाळी अकरा वाजता अभिष्टचिंतन सोहळा होणार असून या सोहळ्याचे अध्यक्ष आदिवासी समाजाचे नेते तथा महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष माननीय नामदार नरहरी झिरवाळ, पुनर्वसन मंत्री माननीय नामदार अनिल पाटील, महिला व बालकल्याण मंत्री माननीय नामदार आदितीताई तटकरे उपस्थित राहणार आहेत. यामध्ये दोनशे महिला बचत गटांना गृहनिर्माण आर्थिक सक्षम करण्यासाठी आटा चक्की मसाला काढण यंत्राचे वाटप, दोन हजार जिल्हा परिषद व नगर परिषद शाळेमध्ये शिक्षण घेणाऱ्या दहा वर्षाखालील विद्यार्थ्यांना सुकन्या समृद्धी योजनेअंतर्गत बँक खाते उघडण्यासाठी प्रत्येकी दोनशे पन्नास रुपये प्रमाणे प्रोत्साहन निधी भरून खाते उघडण्यात आलेल्या बँक पासबुक वितरण करण्यात येणार आहे. शंभर गरजू विधवा महिला भगिनींना आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी शिलाई मशीन वाटप करण्यात येणार आहे. आमदार इंद्रनील नाईक यांच्या वारसा अखंड जनसेवेचा या कार्यपुस्तिकेचे प्रकाशन करण्यात येणार आहे. अठ्ठावीस जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता जिल्हा परिषद व नगर परिषद शाळेतील विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी सुधाकरराव नाईक प्रेक्षागृह, बाबासाहेब नाईक अभियांत्रिकी महाविद्यालय, कार्ला रोड, पुसद येथे तारे जमीन के या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक आमदार इंद्रनील नाईक तर अध्यक्ष उपविभागीय पोलीस अधिकारी पंकज अतुलकर, आयोजन प्रमुख मोहिनी नाईक, चला हवा येऊ द्या यामधील अभिनेते अंकुर वाडवे उपस्थित राहणार आहेत. सत्तावीस जानेवारीला भव्य कुस्तीचे आयोजन स्थळ पुसद नदी बांधाजवळ, वेळ दुपारी तीन ते दहा. अठ्ठावीस जानेवारीला विदर्भस्तरीय रावजी बॉडी बिल्डिंग स्पर्धेचे आयोजन अग्रवाल मंगल कार्यालय पुसद येथे सायंकाळी सात वाजता होणार आहे. अशा विविध लोकोपयोगी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी या अभिष्ट चिंतन सोहळ्याला जिल्ह्यातील बांधवांनी उपस्थित राहावे असे आवाहन आयोजन प्रमुख सौ मोहिनी नाईक व इंद्रनील नाईक मित्र परिवाराच्या वतीने केले गेले आहे. R N N news Marathi, Pusad.